विट्यातील वैभव पर्व दहीहंडी महोत्सवाचं मेढ्यातील श्रीकृष्ण गोविंदा पथक बनलंय मानकरी. मोठ्या महोत्सवादरम्यान चित्तथरारक सात मनोरे रचत फोडली दहीहंडी. विजेता श्रीकृष्ण गोविंदा पथकास 1 लाखांचं बक्षीस प्रदान. सिने अभिनेत्री भार्गवी चोरमुले, जेबा शेख, तनुश्री पुणेकर यांनी तरुणाईला केलंय घायाळ. विट्यात तरुणाईचा डीजेच्या ठेक्यावर ताल धरत जोरदार जल्लोष. वैभवदादा पाटील युवा शक्ती मंचा वतीनं आयोजित केलेली वैभव पर्व दहीहंडी सातारा जिल्ह्यातील मेढ्याच्या श्रीकृष्ण गोविंदा पथकानं चित्तथरारक सात मनोरे रचत फोडले. मानाची वैभव पर्व दहीहंडी फोडणाऱ्या मेढ्याच्या श्रीकृष्ण गोविंदा पथकास 1 लाखांचं रोख बक्षीस देण्यात आलंय. या दहीहंडीचं पूजन माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर पहिल्या फेरीत 40 फूट उंचीवरील दहीहंडी फोडण्यासाठी श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा, शिवकृपा गोविंदा पथक गव्हाण, जय मल्हार गोविंदा पथक विटा या पथकांनी आपला थरार दाखवला. परंतु मेढ्याच्या श्रीकृष्ण गोविंदा पथकाच्या गोविंदांनी तिसऱ्या फेरीत अत्यंत चपळाईनं सात थर रचून चित्तथरारक पद्धतीनं दहीहंडी फोडली. यानंतर उपस्थित तरुणांनी आणि गोविंदांनी डीजेच्या ठेक्यावर ताल धरत जोरदार जल्लोष केलाय. यावेळी युवा नेते, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, लोकनेते हनुमंतराव पाटील, दूध संघाचे चेअरमन विशाल पाटील, नगरसेवक पृथ्वीराज पाटील, भाजपच्या नेत्या जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, युवा नेते पैलवान पृथ्वीराज पवार, क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, सांगली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक मनोज सरगर, युरो फ्रुट्सचे चेअरमन नितीन अग्रवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. वैभव पर्व दहीहंडी उत्सवाचं प्रमुख आकर्षण असणाऱ्या सिने अभिनेत्री भार्गवी चोरमुले, सिने अभिनेत्री जेबा शेख यांनी आपल्या अदाकारीनं विट्यातील तरुणाईला घायाळ केलंय.